तर ही माता रमाई. कारण या माता रमाईनं सांगितलं, ज्या ज्या वेळेला जरी ताप आला, थंड आला, त्यावेळची कावीळची मोठी साथ असायची, त्यावेळची तापाची मोठी साथ असायची. आणि त्या साथीमध्ये असं व्हायचं की आलं की आलं की जगच्या जग त्यामध्ये गडप व्हायचं, गावोच्या गाव गडप व्हायचं, साथीचा रोग आला. परंतु त्या ठिकाणी माता रमाई बाबासाहेबांची धर्मपत्नी होती, अशिक्षित होती, परंतु विचारानं प्रगल्भ होती. म्हणून आपण सुद्धा या ठिकाणी जमलेल्या माझ्या तमाम माता बंधू आणि बहिणींना एक विनंती आहे, बाबासाहेबांनी आणि या माता रमाईनं एकच सांगितलं, या भूतलावरती या भूतलावरती गौतम बुद्ध सोडून दुसरा कोणताही देव धर्म नाही. हे मान्य करायचं न मान्य करायचं हे आपल्या हातात आहे. आपण आपल्या या ठिकाणी जमलेल्या माझ्या माता भगिनी आहेत, सत्तर वर्ष झाली, काही साठ वर्ष झाली, काही पन्नास वर्ष झाली, काही चाळीस वर्ष झाली. तर पूर्वीच्या काळामध्ये अशी अवस्था होती, ताप आला, थंड आला की आपण जवळच्या नजदीकच्या पुजाऱ्याकडे जायचं, आपण नजदीकच्या तांत्रिक मांत्रिकाकडे जायचं, तो दिला भंडारा किंवा काय झालं की सांगितलं की ते ब-, बरं व्हायचं, कदाचित बरं व्हायचं, कारण तो देताना बी आयुर्वेदिक द्यायचा, लिंबूचं पाणी द्यायचा, कारण लिंबू हे आपल्या जीवनामध्ये सर्वात मोठा आयुर्वेदिक आहे. मी आलोय तर मला गर्व आहे.
असं काय समज छोटे काय क्षणात कसं?
समाज प्रवाहात रमाबाईचा.